भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि त्याचा सहकारी तेजस तांगडी यांची घृणास्पद अशी हत्या परवा रात्री झाली. ह्या घटनेचं सर्व स्तरावरून निषेध होत आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. मी काल दिल्लीला असल्यामुळे मला काल प्रेतावर पोचता आलं नाही, पण मी आज सकाळीच या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी भेट दिली. खरं तर समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं ह्याचं मूळ पोलिसांनी शोधलं पाहिजे आणि म्हणून काल मी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी दिल्लीवरून फोनवर संवाद साधला. त्यांना घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यांनी शाश्वत केलेलं आहे, कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या जातील. तर एस पींशी माझं बोलणं झालं. पी आय दोन हजार एकवीसला मला काही माझं चुकत नसेल तर प्रफुल्लवर फायरिंग झाली होती आणि त्याच्या त्याचा सहकारी आहे त्याला गोळी लागली. असाच त्याला दवाखान्यात देत असताना मला त्यावेळेलाही प्रफुल्लचा फोन आला होता.
माईक खाली लेने का बाईक.
तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारने योग्य दखल घेतली नाही. वेळी दखल घेऊन उचित कारवाई जर केली असती त्यावेळेला तर कदाचित आजची घटना ही आपल्याला टाळता आली असती किंवा टळली असती. दुर्दैवाने ते झालं नाही. निश्चितपणाने यापुढे पोलीस अशा प्रकारच्या घडणाऱ्या घटनांची खबरदारी घेतील आणि ह्या परिसरामध्येच नाही तर समस्त भिवंडी तालुक्यामध्ये गुन्हेगारी का वाढते त्याच्या मुळाशी जाण्याच्या सूचना मी सन्माननीय एस पींना केलेल्या आहेत. कारण कशामुळे गुन्हेगारी वाढायला लागली ह्याचं मूळ शोधलं पाहिजे आणि पोलीस ते शोधतील आणि त्याच्यावर कारवाई करतील असा मला विश्वास आहे. आज हे या ठिकाणी आपण बघितल्यानंतर जे चित्र आपल्याला समोर दिसतंय, प्रफुल्लच्या कुटुंबातलं असेल किंवा तेजसच्या कुटुंबातलं असेल, तेजस एकुलता एक मुलगा होता. आज प्रफुल्लच्या आईशी बोलताना त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या भावना व्यक्त झाल्या की आम्हाला कोण बघणार, आम्हाला बघणारा एकमेव आमचा मुलगा होता, आमचा मुलगा गेला, ह्यांना सजा मिळाली पाहिजे, एकही आरोपी सुटला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या तीव्र भावना प्रफुल्लच्या आईच्या आहेत, त्यांच्या मुलांच्या आहेत, त्यांच्या वडिलांच्या आहेत. त्यांचे वडील माझे फार जुने सहकारी आहेत, आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वयात त्यांना ही घटना बघायला लागणं आई वडिलांना ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही.
KADU BOL वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.